सोलापूर जिल्ह्यात 11 विधानसभा मतदारसंघ असून त्यातील शहर मध्य वगळता सर्वच मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सोलापुरातील 11 जागांपैकी 6 जागा शरद पवार गट, 3 काँग्रेस, 2 उद्धव ठाकरे अशी जागा वाटप होणार असल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा आहे. असं झाल्यास पंढरपूर मंगळवेढ्याच्या जागेवर काँग्रेस दावा करेल. जर पंढरपूरची जागा शरद पवार गटाला मिळाल्यास तुतारीचा उमेदवार कोण असेल, शरद पवार पंढरपुरातून कुणाला उमेदवारी देऊ शकतात, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी प्रणया, तुम्ही पाहताय HPN Marathi news. राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे दररोजचे विधानसभेचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून तुतारीच्या उमेदवारीसाठी अनेक नावं चर्चेत आहेत. अगदी विरोधी पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करून निवडणूक लढवण्याचीही अनेकांची तयारी दिसतेय. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या अभूतपूर्व यशामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून विशेषतः शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळावी यासाठी अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधलं आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून तुतारीची उमेदवारी मिळावी यासाठी अनेकांनी देव पाण्यात ठेवलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारीसाठी राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे आणि भैरवनाथ शुगर कारखान्याचे उपाध्यक्ष अनिल सावंत यांनी शरद पवारांची भेट घेतली. तसंच अभिजित पाटलांमुळे दूर गेलेले भगीरथ भालके यांची शरद पवार गटात पुन्हा घर वापसी होण्याची शक्यता आहे. त्यांनी पंढरपूर विधानसभा निवडणुकीसंदर्भात शरद पवार यांची मुंबईत भेट घेतली होती. येणारी विधानसभा निवडणूक लढवणार असून महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी यासाठी आग्रही असल्याचं भगीरथ भालके यांनी सांगितलंय. सध्या भाजपचे असलेले माजी आमदार प्रशांत परिचारक यांनीही विधानसभेसाठी तुतारी हाती घ्यावी असं त्यांच्या समर्थकांचा आग्रह आहे. मात्र परिचारकांनी अद्याप आपली भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. पंढरपूर मतदारसंघातून राष्ट्रवादीची उमेदवारी मिळावी अशी मागणी पक्षाचे प्रांतिक सदस्य राहुल शहा यांना प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांची सोलापूर दौऱ्यात भेट घेतली. याशिवाय परिचारक गटातील पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतराव देशमुख आणि सुभाष भोसले हेही तुतारीच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत. मंगळवेढ्याचे शहर अध्यक्ष चंद्रशेखर कोंडीभैरू, तालुका अध्यक्ष प्रथमेश पाटील यांनीही राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांची टेंभुर्णी इथं भेट घेऊन उमेदवारीची मागणी केली आहे. सध्या तुतारीच्या उमेदवारीसाठी अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधलं असलं तरी उमेदवारी नेमकी कुणाला मिळणार याची चर्चा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. शरद पवार कोणता डाव टाकणार हे पाहावं लागणार आहे.